अवघा महाराष्ट्र ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता, अलौकिक असा विजय मिळवला भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये आणि मागील कित्येक दिवसापासून आपल्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल संभ्रम होता.
शपथविधी सोहळ्याला त्यांना शुभाशीर्वाद द्यायला जमलेले आहे. विविध क्षेत्रातील दिग्गज गणमान्य कलाकार, क्रीडापटू, प्रतिष्ठित उद्योगपती, आता आपण सर्व या ऐतिहासिक सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होणार आहोत.
लोक आतुरतेने वाट पाहत होते. धर्मो रक्षती रक्षितः, जय श्रीरामचा नारा लावत संपूर्ण महाराष्ट्राने मोठ्या प्रमाणात विजय मिळवला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती भगवा फडकत आहे.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस हे शपथ ग्रहण करणार आहेत, पदभार स्वीकारणार आहेत आणि त्याचा जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत आहे.
देशाचे विशिष्ट अतिविशिष्ट नेते मंचावरती जमलेले आहेत.
नाशिक येथे अशोक स्तंभ मित्रमंडळ च्या वतीने या सोहळ्याचं थेट प्रेक्षेपण टीव्हीचा मोठा स्क्रीन लावून चौकामध्ये केलं जात आहे.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या मित्रमंडळाच्या वतीने जय श्रीरामच्या घोषणाही देण्यात येत आहेत.
श्रीराम. देशाचे विशिष्ट अतिविशिष्ट नेते मुख्य मंचावरती जमलेले आहेत.
सर्व मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या ठिकाणी अशोक स्तंभ मित्रमंडळाचे सचिन भाऊ मोरे उपस्थित आहेत.
ज्यांचं आगमन झालेलं आहे त्यांच्याकरता सूचना.
सचिन भाऊ मोरेंकडून आपण जाणून घेऊया की हा आनंद उत्सव आपण साजरा करत आहात, हे करत असताना आपल्या मनामध्ये जे काही संभ्रम होते की सत्ता कोणाच्या हाती जाणार, कोण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार, परंतु येणारा मुख्यमंत्री हा हिंदुत्ववादी विचाराचा असेल काय, हा संभ्रम होता महायुतीकडून.
कार्यक्रमाची सुरुवात बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत आणि त्यानंतर लगेचच राष्ट्रगीतच होईल. कार्यक्रमात आपण करून लक्ष द्या. त्या क्षणी पोलीस बँड पथकाचं कार्यक्रम सुरू होईल.
महायुतीकडून हिंदुत्ववादी विचारांचा मुख्यमंत्री येणार काय, हा संभ्रम होता आणि आज तो संभ्रम दूर झालेला आहे.
सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे.
याबद्दल आपण इथे लाडू वाटप करणार आहात.
राष्ट्रगीतापासून राष्ट्रगीत संपेपर्यंत कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर राष्ट्रगीत सुरू होईल संपेपर्यंत.
आपण या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण नागरिकांसाठी या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे सर्व करताना म्हणजे आपल्याला कसं फील होतंय सध्या, काय भावना काय वाटतात आपल्या?
बेरियल सेशन एक शपथ ग्रहण विधी समारोह की राष्ट्रगान के साथ होगी.
विधानसभेच्या अभूतपूर्व यशानंतर महाविका महायुतीने जो विजय मिळवलाय त्यामध्ये खारीचा वाटा असलेले आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे आमचे लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार असतील, यांच्या अथक प्र- परिश्रमानंतर जे अभूतपूर्व यश मिळालं त्याची आज कुठेतरी जाऊन आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते असतील, त्यांना आज कुठेतरी यश मिळाल्यासारखं वाटतंय.
उसके तुरंत पश्चात राष्ट्रगीत होगा. आप सभी से अनुरोध है, जैसे ही बैंड पथक अपना प्रस्तुतीकरण शुरू करे, आप अपनी जगह पर खड़े हो जाएं. साथ ही एक आरती का समापन राष्ट्रगीत के साथ होगा. जैसे ही पुलिस बैंड पथक अपना कार्यक्रम शुरू करे, आप खड़े हो जाएं.
आज आमच्या पक्षाचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस हे या ठिकाणी शपथ घेणार आहे. देशाचे विश्वगुरु, देशाचे पंतप्रधान माननीय Narendraji Modi साहेब यांच्या उपस्थितीत आज हा अभूतपूर्व सोहळा पार पडणार आहे.
Ladies and gentlemen, I'm making this announcement only for the benefit of all the Honorable Consul General and our overseas guests who have gathered here on this very significant and equally joyous occasion of the swearing in ceremony of the President of Maharashtra, Shri Devendra Savitatai Gangadharrao Fadnavis.
तर त्यासाठी आम्ही म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने किंवा महाराष्ट्रातील भा- भारतीय जनता जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला आहे. आम्ही पण त्या जल्लोषात सहभागी होण्यासाठी आमच्या Ashok स्तंभ या ठिकाणी Bharatiya Janata party असेल, भारतीय जनता पार्टीचे कामगार आघाडी असेल, अशोक स्तंभ मित्र मंडळ, S M M group यांच्या सर्वांच्या वतीने
The program will commence with the national आम्ही या ठिकाणी एक हजार लाडूंचं वाटप ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे वयोवृद्ध, जेवढे वयोवृद्ध आहेत त्यांना फेटे बांधून एक वेगळा आगळा असा आम्ही उपक्रम राबवला आहे. त्याचप्रमाणे ढोल ताशा असतील, या सर्वांची आम्ही या ठिकाणी सांगड घालून एक आमचा आनंद साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याचा खरंच आम्हाला अभिमान वाटावा असा आमचा नेता देवेंद्रजी फडणवीस आज मुख्यमंत्री म्हणून परत एकदा विराजमान होत आहे. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्हाला आज खूप मोठा आनंद होत आहे.
स्वर्गात इंद्र, केंद्रात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र हे समीकरण पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलं दिसून येत आहे. आपला महाराष्ट्रासाठी मी श्रीमंत बागल, नाशिकवरून.